नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Education Supporter या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण tyba पर्यटन भूगोल विषयातील पहिला धडा म्हणजेच फर्स्ट चॅप्टर पर्यटन भूगोलाची ओळख हा अभ्यासणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने पर्यटन आणि पर्यटक यांची व्याख्या, पर्यटनाचे स्वरूप आणि महत्त्व, त्याचबरोबर पर्यटनाची व्याप्ती आणि भूमिका अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूया. धडा क्रमांक 1, पर्यटन भूगोलाची ओळख. अ. व्याख्या, पर्यटन आणि पर्यटक. पर्यटन म्हणजे मनोरंजनासाठी, अभ्यासासाठी, नोकरीसाठी लोकांनी नेहमीच्या किंवा स्थानिक जागेपासून केलेले स्थलांतर. पर्यटक ही अशी व्यक्ती असते जी आपल्या स्थायिक वस्तीच्या ठिकाणापासून दूर प्रवास करून किमान 24 तासांपेक्षा जास्त काळ दुसऱ्या ठिकाणी राहते, परंतु ती तिथे कमाई अथवा स्थलांतरासाठी राहत नाही. किंवा मनोरंजनासाठी, अभ्यासासाठी, नोकरीसाठी नेहमीच्या किंवा स्थानिक जागेपासून स्थलांतर करणारी ती व्यक्ती म्हणजे पर्यटक होय. उदा. नाशिकहून कोणीतरी केरळमध्ये 5 दिवस सहलीसाठी जातो आणि परत येतो, तर तो व्यक्ती पर्यटक ठरतो. ब. पर्यटनाचे स्वरूप. पर्यटनाचे स्वरूप हे बहुआयामी, गतिशील व सेवाधारित असते. खालीलप्रमाणे विविध स्वरूपे आपण पाहू शकतो. 1. धार्मिक पर्यटन, मंदिर, दर्गा, चर्च, तीर्थस्थळांना भेट देणे. 2. सांस्कृतिक पर्यटन, नृत्य, संगीत, परंपरा, इतिहास यांचा अनुभव घेणे. 3. निसर्ग पर्यटन, डोंगर, समुद्रकिनारे, जंगल सफारी इत्यादींची भेट. 4. साहसी पर्यटन, ट्रेकिंग, पर्वतारोहण, राफ्टिंग इत्यादी साहसी उपक्रम. 5. वैद्यकीय पर्यटन, आरोग्य सेवेसाठी प्रवास करणे, उदा. आयुर्वेद उपचार. 6. शैक्षणिक पर्यटन, अभ्यास दौरे, शिबिरे, संशोधन संबंधी प्रवास. क. पर्यटनाचे महत्त्व. पर्यटनाचे सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि पर्यावरणीय महत्त्व खालीलप्रमाणे आहे. आर्थिक महत्त्व. पर्यटनामुळे परकीय चलन येते, स्थानिक रोजगार वाढतो, पर्यटन व्यवसाय विकसित होतो. सामाजिक महत्त्व. विविध संस्कृतींचा आदानप्रदान होतो, सामाजिक सौहार्द निर्माण होते. सांस्कृतिक महत्त्व. प्राचीन परंपरा, कलेचा प्रचार व संवर्धन होते. पर्यावरणीय महत्त्व. जैवविविधतेचे संवर्धन, नैसर्गिक स्थळांचे रक्षण यासाठी जागरूकता वाढते. ड. पर्यटन भूगोलाची व्याप्ती आणि विस्तार. पर्यटन आणि प्रवास या मानवाच्या मूलभूत गरजा. प्रवास ही मानवी स्वभावातील नैसर्गिक गरज आहे. विश्रांती, बदल, ज्ञान, श्रद्धा, करमणूक, सामाजिक बांधिलकी यासाठी माणूस प्रवास करतो. त्यामुळे पर्यटन ही एक गरज बनते. 2. पर्यटन आणि विकास. पर्यटनामुळे स्थानिक आणि राष्ट्रीय विकास साधता येतो. स्थानिक उद्योगधंदे, हॉटेल्स, ट्रान्सपोर्ट, हस्तकला, गायडिंग सेवा यातून रोजगार वाढतो. गावोगावी पायाभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी निर्माण होतात. 3. पर्यटन एक उत्पादन.
पर्यटन हे अनुभवात्मक उत्पादन असून यात प्रवास, निवास, अन्न, मार्गदर्शन, मनोरंजन यांचा समावेश असतो. हे एक प्रकारचे सेवा उत्पादन आहे. त्यात वस्तू नाहीत, तर सेवेचा अनुभव विकला जातो. 4. इतर व्याप्ती. पर्यावरण व नैसर्गिक संसाधनांचे रक्षण, ग्रामीण पर्यटनाचा विकास, पर्यटन धोरणे, नियोजन व व्यवस्थापन, जागतिकीकरण व डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर. ई. पर्यटन भूगोलाची भूमिका. पर्यटन भूगोल हे पर्यटक आणि स्थळ यामधील संबंध स्पष्ट करतो. भूगोलाचे खालील पैलू पर्यटनामध्ये महत्त्वाचे ठरतात. 1. हवामान व ऋतूंचा अभ्यास. कोणत्या काळात कोणते पर्यटन स्थळ योग्य आहे हे भूगोल सांगतो. 2. स्थलवैशिष्ट्यांचा अभ्यास. पर्वतरांगा, समुद्रकिनारे, नद्या, धबधबे, जंगल यांची माहिती. 3. मार्ग व दळणवळण. पर्यटनासाठी रस्ते, रेल्वे, विमानमार्गाचे नियोजन भूगोलावर अवलंबून असते. 4. नकाशे व दिशा. नकाशा, GPS, GIS प्रणाली हे पर्यटन मार्गदर्शनाचे महत्त्वाचे साधन. 5. पर्यटन धोरणे व नियोजन. कोणत्या भागाचा कसा विकास करायचा त्यासाठी भूगोल आवश्यक आहे. पर्यटन भूगोल हा आधुनिक, उपयुक्त व व्यावहारिक विषय आहे. पर्यटन व पर्यटक यांचा अभ्यास करताना मानवी गरजा, प्रवासाचे स्वरूप, भौगोलिक घटक व पर्यावरणाचा प्रभाव यांचे संपूर्ण चित्र या विषयामध्ये समाविष्ट असते. पर्यटन भूगोलामुळे शाश्वत व संतुलित पर्यटन विकास साधता येतो. अशा प्रकारे चॅप्टर नंबर 1 संपलेला आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा चॅप्टर अभ्यासणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.